काय नंदू, काय चिंतेमध्ये? काय नाही पाटील, अवकाळी पाऊस आता पडला, आता काही पडणार नाही आणि विहिरीला तर काही पाणी नाहीये. माझा विचार आहे की विहीर खोदून टाकू म्हणजे बरं राहील, पावसावर भरोसा नाही ना आता. बरोबर सांगतोय नंदू, आपल्या शेतकऱ्यांचा हाच मोठा ताण असतो. तो बघा, तो नोकरीवाला 50,000 पगारवाला चंदू नाना येतोय.
राम राम पाटील. राम राम नंद्या.
राम राम.
काय गप्पा चालू आहेत सकाळमध्ये?
काय नाही, सध्या निसर्गाचा भरोसा नाही, अवकाळी पाऊस पडतोय आणि नेमका पावसाळ्यात पाऊस पडणार नाही, त्यामुळे नंदू चिंतित आहे.
चिंता करायची नाही. चिंता करायला काय होतं? मी बघा, माझ्या 50,000 पगार आहे, मी इंग्लिश मध्ये बोलतो, मी तरी पण चिंता करत नाही.
अरे हो हो, आमचं सगळं शेतीवरच आहे.
उलट चांगलं आहे ना शेतीवर आहे तर, शेतीमध्ये मस्त पिकवायचं.
हो चंदू नाना, पण पाण्याचा प्रश्न आहे ना. पावसात सुद्धा विहिरी आटतायत आता, आजच्या पावसात सुद्धा पाणी नव्हतं, काय करणार? म्हणून मी विचार करतोय की विहीर खोदून घेऊ आता, वेळ पण आहे, पाणी लागलं तर आपलं नशीब. आणि आता विहीर खोदायची साधी गोष्ट नाही, 50-50, 60-60 हजार रुपये लागतात. मग हो पाटील, कर्जाचं प्रकरण केलंय, कर्ज काढावं लागेल आता आणि विहीरच खोदून घेतो. पहिले विहिरीला बिलकुल पाणी नाही राहिलं का आता? नाही ना पाटील, पाणीच नाहीये.
अरे तुम्ही खेड्याचे येडे, आता का नाही विहीर खोदतात? त्याच विहीर मध्ये मी पाणी लावून दिली.
कस काय हो?
कस काय हो? अरे मी तर अशा किती विहिरींना पाणी लावून दिलेलं आहे. माझं नाव काय? चंदू नाना. मी इंग्लिश मध्ये मंत्र म्हणतो, पाणी लावतो.
चंदू नाना, माझ्या विहिरीला खरंच पाणी लागून जाईल?
पाणी असं पाणी लागेल तर ते वरून वाहील पाणी, असं पाणी लावून देईल मी. चिंता काय करतो तू? आधी तुझी विहीर दाखव, बघ मग मी कसं पाणी लावतो.
पण हे कसं काय पाणी लावतात?
पाटील, तुम्हाला काय माहिती आहे का, मुंबईला मी किती विहिरींना पाणी लावलेलं आहे.
मुंबईला पण विहिरी असतात?
अरे खेड्याच्या येड्यात ते का समुद्राचे पाणी पितात का? मी मंत्र म्हणतो आणि प्रत्येक विहिरीला पाणी लागतं. मी मंत्र म्हणतो आणि प्रत्येक विहिरीला पाणी लागतं.
मी ऐकलं होतं काही लोक पाणीची जागा आखून देतात असं, पण हे मंत्रविंत्राचं काय मला माहित नाही.
अरे माझा मित्र आहे, तो पण पाणी लावतो. तो आणि मी दोन्ही मिळून मंत्र म्हणतो, मग पाणी लागतं.
आता एवढ्यात म्हणतो की तू पाणी लावतो ना, आता म्हणतो मित्र.
अरे नंद्या, तसं नाहीये ते. दोन जणांनी मंत्र म्हणले तर त्याचा इफेक्ट जास्त पडतो. इफेक्ट, इफेक्ट, परिणाम, परिणाम. तुला तर काही इंग्लिश समजत नाही.
माझ्या विहिरीला लावून दाखव ना.
अरे भाऊ, तू तर माझा मित्र आहे, पण तो माझा मित्र जो आहे तो पैसे घेतो.
मंत्राचे पैसे?
अरे ब्राह्मण दादा घरी येऊन थोडं मंत्र होतो, पैसे घेतो. तो तर विहिरीला पाणी लावणार आहे, तो तर घेणारच. मी तर काही घेणार नाही, कारण की तू माझा मित्र आहे.
मग तू म्हण ना मंत्र.
अरे भाऊ, तसं नाहीये. दोघांचा मंत्र जर म्हटला तर पाणी जास्त लागेल. तुला कधीही पाण्याची तुटवडा भासणार नाही. त्यामुळे सांगतो तुला, 5,000 खर्चू शकतो ना तू? 5,000 देऊन टाक. असे 50,000 करण्यापेक्षा 5,000 खर्च.
काय हो पाटील, काय करूया? माझा तर काही विश्वास नाही बाबा या गोष्टीवरती.
अ पाटील, तुम्ही पण असे करतात. तुम्ही तर सांगायला पाहिजे त्याला की 50,000 करण्यापेक्षा 5,000 खर्च.
पण त्याची गॅरंटी आहे का पाण्याची?
गॅरंटी? अरे आपला अजून मंत्र फेल जात नाही. दोन मंत्र म्हणतो, तो तिकडनं हिंदीमध्ये म्हणतो, मी इकडनं इंग्लिश मध्ये म्हणतो. हिंदी आणि इंग्लिश मध्ये म्हटला की मग पाणी लागलं समजा.
चला मग जाऊया आपण आपल्या विहिरीकडे.
संध्या विहीर दाखवायला घेऊन चाल. आपण पैसे सोबत घेतले का?
आधी विहीर तर बघ, मग देतो ना तुला पैसे. काय म्हणतो तुझा मंत्र?
तसं नाही, व्यवहार तर व्यवहार असतो.
अरे पण तुझा मित्र पण आलेला नाही अजून. तुझा मित्र येईल त्यावेळेस मंत्र म्हणणार ना तुम्ही.
अरे येडा, खेळाचा येडाच राहिला तू. आता मोबाईल आहे, तो ऑनलाईन मंत्र म्हणेल तुझ्या विहिरीमध्ये, तो तिकडनं ऑनलाईन म्हणेल, मी इथे ऑफलाईन म्हणेल, आणि मग बघ तुझ्या विहिरीला पाणी कसं लागतं ते.
चंदू ना तो तिकडनं मुंबईहून मंत्र म्हणेल का?
हा, तो तिकडनं मंत्र म्हणेल आणि मी ते इथे तुमच्या समोर मंत्र म्हणेल. पण माझा मंत्र भारी असतो, इंग्लिश मधला मंत्र आहे माझा. आणि मग मग पाणी बघा तुम्ही कसं पाणी लागतं. पण त्यासाठी त्याला पैसे द्यावे लागतील.
जर एवढं पटकन होत असेल तर आपण घरी गेल्यावर लगेच तुला पैसे देऊन टाकू मी 5,000 रुपये.
तसं नाही, आधी पैसे पाहिजे, कारण की त्याला आधी पैसे द्यावे लागतील.
अरे पण आता आपण अर्ध्या रस्त्यात येऊन गेलो, आता कुठे घरी जाऊ? आधी सांगायचं ना. चंदू नाना, नंदू पैसे देईल, मी त्याची गॅरंटी घेतो. तो नाही देणार तुम्ही 5,000 तुम्हाला घरी गेल्यावर देऊन टाकेल. नाही हो पाटील, 5,000 पडलेत माझ्याकडे, मी घरी जातो त्याला देऊन टाकेल.
हा हा हा, चला मग विहिरीवर चला.
ही बघ भो, ही माझी विहीर आहे.
अरे नंद्या, असं पाणी जाईल तुझ्या विहिरीला, असं पाणी जाईल तर अख्खे लोक म्हणतील की या विहिरीला पाणी आलं कसं.
चंदू नाना, हे पाणी किती दिवसात येईल का लगेच येईल मंत्र म्हणतात?
अ पाटील, तुम्हाला कळतं का लगेच कसं पाणी येईल? मंत्र म्हणल्यानंतर त्याला 4 दिवसात पाणी येतं. 4 दिवसामध्ये पाणी, रोज थोडं थोडं पाणी, थोडं थोडं, 4 दिवसात विहीर जे ही पूर्णपणे पाण्याने भरून जाईल.
4 दिवस चालतील आम्हाला.
ते तर 8 दिवस लागतात, परंतु आम्ही डबल मंत्र म्हणणार आहे. माझा मित्र तिकडनं मंत्र म्हणेल ऑनलाईन आणि मी इथे इंग्लिश मध्ये मंत्र म्हणणार. 4 दिवसात पाणीच पाणी होऊन जाईल. परंतु तुम्हाला 5,000 रुपये द्यावे लागतील.
मग आम्ही 4 दिवसानंतर 5-4 दिवस चालेल का तुला?
नंद्या, तसं मला चालत नाही.
तसं चालत नाही. उधारीमध्ये मग 100 मंत्र म्हणले तरी पाणी लागणार नाही, कारण की उधारी इथे चालत नाही.
मग संध्याकाळी पैसे तर चालतील ना?
परंतु तू संध्याकाळी जर पैसे दिले नाही तर तुला विहिरीला पाणी लागणार नाही, कारण की मंत्र आम्ही तसं म्हणतो, जर पैसे दिले तर पाणी लागणार नाही.
नाही भाऊ, पाण्याची खूप गरज आहे. मी घरी जाता बरोबर तुला पैसे देऊन टाकेल.
मला नाही, मला नाही, मी तुझा मित्र आहे, मी तर पैसे घेणार नाही, परंतु तो दुसरा जो मित्र आहे त्याला पैसे द्यायला लागतील म्हणून मागतोय. मी तर फ्री मध्ये करतोय तुझं काम.
बरं भाऊ, बरं भाऊ, तूच करा माझ्या मित्र आहे.
मग मला असं आवडत नाही. आता मला माझं काम करू द्या. मी माझ्या मित्राला फोन लावतो, तो तिकडनं फोन मध्ये मंत्र म्हणेल आणि मी इकडनं मंत्र म्हणेल, तुझ्या विहिरीला 4 दिवसात पाणीच पाणी होऊन जाईल. हॅलो हॅलो सुरेश भाई, सुरेश भाई, हाँ जरा मैं इधर मेरे मित्र की विहीर पे आया हूँ, उधर से तुम मंत्र मन दो, मैं इधर से मंत्र मन दूंगा, तुमको 5000 रुपये मैं अभी सेंड करता हूँ.
संध्याकाळी देऊ रे भाऊ पैसे आपण.
अरे चुप रे नंद्या, मी त्याला मोबाईल मध्ये ऑनलाईन पाठवून पण दिले 5000 रुपये.
बरं बरं.
आता कोणी मध्ये बोलू नका, तो मंत्र म्हणतोय. मी विहिरीजवळ आलोय, आता तिकडनं मंत्र म्हण.
काय करतोय चंदू नाना?
अरे गपरे, आता तो इकडनं मंत्र म्हणतो, विहिरीमध्ये मंत्र टाकतोय मी आता. तो त्याचा मंत्र चालू आहे बघ, हिंदीमध्ये चालू आहे.
आम्हाला तर काय आवाज पण ऐकू येत नाही.
अरे त्याच्या मंत्राचा आवाज फक्त मला ऐकू येईल. तो फोन मधून बोलतोय, ऑनलाईन बोलतोय, येडा बोलू नको मध्ये, नाही तर पाणी लागणार नाही.
नाही नाही नाही, बोल बोल नंदू, तू गुच्छ बस.
अरे पाटील समजत नाही, अक्कल नाही, काही नाही. मी आता एवढा मंत्र म्हणतोय तो. हो झाला झाला, मंत्र झाला त्याचा.
झाला का मंत्र म्हणून?
अरे त्याचा झाला, आता मी माझा म्हणेल.
म्हणा म्हणा, पटकन म्हणा.
तुम्हाला तर काही समजणार नाही कारण की माझा मंत्र इंग्लिश मध्ये. Good morning, good morning, this is my get out. Good morning pharmaceutical, good morning, good morning, good morning. Water water water, water is coming. विहीर मध्ये वॉटर is coming. माझ्या मित्राची वॉटर is coming. माझ्या मित्राची विहीर मध्ये water full भरिंग, full भरिंग, water full भरिंग.
असं काय बोलतोय बा? अरे नंदू, ते मंत्र म्हणतायत.
वॉटर लवकर लवकर, एकदम fast water coming, water is coming, विहीर is भरिंग, water is coming. Om Namah Shivaya, water is coming, water is coming. Pharmaceutical, this is my get out. Good morning, good morning. बघ रे नंद्या, कसा इंग्लिश मध्ये मंत्र म्हटला, बघ आता तुझ्या विहिरीला कसं पाणी लागेल.
4 दिवसात पाणी लागून जाईल ना?
तुझ्या रोकडा पैसे दिले असते तर 4 दिवसामध्ये पाणी पाणी झाले असते. आता 8 दिवस लागतील कारण की तुझी उधारी आहे.
पण मी आता लगेच घरी गेल्यावर पैसे देतोय ना तुला.
तसं मंत्रामध्ये चालत नाही. मंत्राच्याच पैसे दिले का तुम्हाला? नाही दिले, म्हणून ते 8 दिवस झाले. आणि जर तू पैसे दिले नाही तर राहिलेलं सुरलेलं पाणी सुद्धा आटून जाईल. त्यामुळे घरी गेल्यावर मला पैसे देऊन टाक पटकन.
नंदू, त्याला पैसे देऊन टाक लगेच. हा, चला जाऊया आपण आता घरी.
खरं तर तू आज मटनची पार्टी मला द्यायला पाहिजे, मटन बियर द्यायला पाहिजे मला आज.
तुझ्या विहिरीला पाणी लावून देणार आहे मी.
अरे, माझ्या विहिरीला पाणी लागलं ना तर मी 5000 पण देतोच आहे, पण मोठी पार्टी करू आपण.
हा, तसंच पाहिजे. चला आता घरी.
नंदूच्या विहिरीला पाणी लागलं तर खूप चांगलं होईल बाबा.
अहो, लागेल ना, तुम्ही चिंता काय करतात? चंदू नानाचा मंत्र येतो.
बरं बरं, चल घरी.